नमस्कार, आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. खाजगी क्षेत्रात संशोधन, डिझाईन आणि स्वदेशी संरक्षण उत्पादन निर्मितीत महत्त्वपूर्ण भूमिका निभावून देश संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर बनू शकतो, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात संरक्षण क्षेत्रातल्या तरतुदींसंदर्भात आयोजित एका वेबिनारमध्ये ते आज बोलत होते. खाजगी क्षेत्रानं सरकारसोबत काम करून संरक्षण तंत्रज्ञान विकसित करण्याची योजना तयार करावी, असं पंतप्रधान म्हणाले. संरक्षण उत्पादनांची आयात करण्याऐवजी त्यांची निर्यात करणारा देश बनलं पाहिजे, असं पंतप्रधानांनी नमूद केलं. देशात काल चौदा हजार एकशे नव्याण्णव नव्या कोरोना विषाणू बाधित रुग्णांची नोंद झाली, तर त्र्याऐंशी रुग्णांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. देशातली एकूण कोविड बाधितांची संख्या एक कोटी दहा लाख पाच हजार आठशे पन्नास झाली असून या संसर्गानं आतापर्यंत एक लाख छप्पन्न हजार तीनशे पंच्याऐंशी रुग्णांचा मृत्यू झाला आहे. तर काल नऊ हजार सहाशे पंच्याण्णव रुग्ण बरे झाले. देशात आतापर्यंत एक कोटी सहा लाख नव्याण्णव हजार चारशे दहा रुग्ण कोरोना विषाणूमुक्त झाले असून सध्या एक लाख पन्नास हजार पंचावन्न रुग्णांवर उपचार सुरू आहेत. दरम्यान देशात आतापर्यंत एक कोटी अकरा लाख सोळा हजार आठशे चोपन्न नागरिकांना लसीकरण करण्यात आल्याचं आरोग्य मंत्रालयानं सांगितलं. ज्या राज्यांमध्ये दैनंदिन कोरोना विषाणू बाधितांची संख्या वाढू लागली आहे, अशा राज्यांनी निवडक जिल्ह्यांमध्ये प्रतिबंधित क्षेत्र निश्चित करण्यासह रुग्णशोध आणि कोविड प्रतिबंधक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी करण्यावर लक्ष केंद्रित करावं, अशी सूचना केंद्र सरकारनं केली आहे. देशात महाराष्ट्र, केरळ, आंध्र प्रदेश, गोवा आणि चंदीगड या राज्यांमध्ये दर आठवड्याला नव्यानं आढळत असलेल्या कोरोनाबाधितांचं प्रमाण राष्ट्रीय सरासरीपेक्षा जास्त असल्याचं केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं म्हटलं आहे. या राज्यांनी आरटीपीसीआर चाचण्यांची संख्या वाढवावी, तसंच अँटीजेन चाचणी निगेटिव्ह आलेल्या लोकांनी पुन्हा एकदा अनिवार्यपणे आरटीपीसीआर चाचणी होईल हे पाहावं, अशी सूचनाही केंद्र सरकारनं केली आहे. जास्त रुग्ण आढळत असलेले परिसर निश्चित करून त्यावर देखरेख ठेवावी, तसंच कोरोना विषाणूत जनुकीय बदल झाले आहेत की नाही याचा शोध घेण्यासाठी तपासणी करत राहावी, अशी सूचनाही केंद्र सरकारनं केली आहे. राज्यसभेच्या आठ विभागांशी संबंधित संसदीय स्थायी समित्यांच्या कामगिरीत मागच्या दोन वर्षात लक्षणीय सुधारणा झाली असल्याची माहिती केंद्र सरकारनं दिली आहे. सप्टेंबर दोन हजार एकोणावीसमध्ये या समित्यांची पुनर्रचना झाली होती. तेव्हापासून उपस्थितीमध्ये पंधरा टक्क्यांची तर बैठकांच्या सरासरी कालावधीत सोळा टक्क्यांची वाढ झाली आहे. राज्यसभेचे सभापती एम व्यंकय्या नायडू यांनी या सुधारणांची प्रशंसा केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या अठ्ठावीस तारखेला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून नागरिकांशी संवाद साधणार आहेत. या मालिकेतला हा चौऱ्याहत्तरावा भाग असेल. यासाठी नागरिकांनी आपल्या सूचना आणि विचार येत्या शुक्रवारपर्यंत माहिती काळजी घ्यावी, असं आवाहन भुजबळ यांनी केलं आहे.
राज्यात वाढत्या कोविड संसर्गाच्या पार्श्वभूमीवर नांदेड जिल्ह्यातील माहूरगड इथलं दत्तात्रय मंदिर आजपासून पुढील आदेशापर्यंत बंद ठेवण्यात येणार आहे. देवस्थान समितीनं यासंदर्भातलं पत्रक आज जारी केलं. अहमदनगर औरंगाबाद महामार्गावर नेवासा तालुक्यातल्या श्री क्षेत्र देवगड फाटा इथं चारचाकी आणि लक्झरी बसची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात कारमधल्या पाच जणांचा मृत्यू झाला. काल मध्यरात्री हा अपघात झाला. मृत सर्वजण जालना इथले रहिवाशी होते. औरंगाबाद जिल्ह्यातल्या पैठण इथं आज गोदावरी मातेचा प्रगट दिन कोविड प्रतिबंधाचे नियम पाळून साजरा करण्यात आला. पुजारी प्रदीप महेश पाठक यांच्या हस्ते गंगा मंदिरातल्या गंगामाता मूर्तीचा अभिषेक करण्यात आला. अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेच्या चार जागांची मतमोजणी काल झाली. यामध्ये माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, उदय शेळके, अंबादास पिसाळ आणि प्रशांत गायकवाड विजयी झाले. दरम्यान बँकेचे सतरा संचालक यापूर्वी बिनविरोध निवडून आले आहेत. थोरात गटाच्या सर्वाधिक जागा आल्या, त्यामुळे बँक पुन्हा महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली आली आहे. बँकेच्या अध्यक्षपदी कोणाची वर्णी लागते याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी.